मसूद शेख, सर्व मुस्लिम समाज बांधव या ठिकाणी केळी वाटप करत आहेत. त्यांच्या वतीने दादाचं इथे सुंदर असं डिजिटल बॅनर सुद्धा लावण्यात आलेलं आहे की आपलं प्रेम आहे. आम्ही मराठा सकल सकल मराठा समाज कायम आपले ऋणी राहू. आपण कायम मराठा समाजाच्या आरक्षणाला आपण पाठिंबा दिलेला आहे. चला पुढे चला, पुढे चला, गर्दी करू नका. पुढे नाश्त्याची सोय केलेली आहे, पुढे नाश्त्याची सोय केलेली आहे, पुढे नाश्त्याची सोय केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादा, या ठिकाणी मुस्लिम बांधव आपलं स्वागत करत आहेत. आपलं केळी वाटप, पाणी वाटप, नाश्ता वाटप हे सर्व इथल्या मुस्लिम बांधवांनी दादा केलेलं आहे. दादा, या ठिकाणी हे प्रेम कायम आहे आपल्या बरोबर. आरक्षणाच्या लढ्यामध्ये या मुस्लिम बांधवांनी कायम आपल्याला साथ दिलेली आहे. दादा, हे मुस्लिम बांधवांचं आपल्या सकल मराठा समाजाच्या वतीने मुस्लिम बांधवाच्या सगळ्यांचे आभार मानावे लागतील. छत्रपती शिवाजी महाराज, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मुस्लिम बांधवाच्या वतीने सत्कार होत आहे. सन्मान्य, गडबड करू नका, गडबड करू नका. मुस्लिम बांधवाच्या वतीने दादांचा सत्कार होत आहे. बघा, नेता असा सर्वसामान्यमध्ये मिसळून जाणारा, कारण ही गरजवंतांचा लढा आहे. तितकीच मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज आहे, तेवढीच मराठा समाजाला सुद्धा. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी एकजुटीनं लढा लढला पाहिजे. दादा तुमच्या बरोबर आहेत कायम मुस्लिम समाजाच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. कैलास काकडे, कैलास काकडे दादा, दादा या ठिकाणी पुढे पुढे एक मोठा सत्काराचं नियोजन आहे. आपले आपले समाज बांधव आहेत सगळे. इंगळे गल्ली, महादेव गल्ली या सर्वांच्या वतीने इंगळे गल्ली, महादेव गल्ली, बाकीच्या आणि तिथल्या जवळच्या सर्वच गल्लींनी पुढील नियोजनात नाश्त्याचं जेवण सोय केलेली आहे ते. दादा पुढे इथं सत्कार होता आपला छोटासा. सकल हिंदू समाजाच्या वतीने तिथं सत्कार होत आहे. दादा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. आपल्या रॅलीमध्ये ओबीसी बांधव सुद्धा तितक्याच ताकदीनं उभा आहे. दादांच्या पाठीमागे बघा हा इंगळे गल्ली, महादेव गल्ली, समेंद्र मित्र समाज, मुस्लिम बांधव हे सर्वांनी या ठिकाणी जोर समाजाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. कारण ही एक
थोडं अंतर ठेव जरा ना, थोडं हळून चला म्हणा. मागच्या असं हात करी जा तुम्ही हळू, तुम्ही माग हात करा, हळूहळू चला म्हणून. थोडं थोडं आपलं गॅप यायला असं करा ना.
उजव्या हातात धरा. तुमचा मोबाईल उजव्या हातात, तुमचा उजव्या हातात थोडं पहिले करा. हे धरा नाही दोन्ही साहेब. चेहरा चेहरा मला दोन जाणवलं म्हणजे येऊ
.